इंगरूळमध्ये आढळला दुर्मिळ ॲटलस मॉथ, पंखांवरील नागाच्या चित्राने वेधलं लक्ष. शिराळा तालुक्यातील इंगरूळ येथील श्री शिवशंकर विद्यालयाच्या प्रांगणात जगातील सर्वात मोठ्या पतंगांपैकी एक असलेला दुर्मिळ ॲटलस मॉथ आढळून आलेला आहे. या पतंगाच्या पंखाच्या टोकावर हुबेहूब नागाच्या तोंडासारखी दिसणारी नैसर्गिक रचना असल्याने हा निसर्गाचा अद्भुत नमुना पाहण्यासाठी विद्यार्थी आणि नागरिकांनी मोठी गर्दी केली. श्रेयस तमुंगडे नावाच्या विद्यार्थ्याला हा पतंग दिसला. सुमारे बारा इंच आकाराचा पतंग दुपारी अडीच ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत शाळेच्या आवारातील झाडाच्या फांदीवर विसावला होता. शिराळा तालुक्याची ओळख असणाऱ्या नागपंचमीच्या पार्श्वभूमीवर या पतंगाच्या पंखावर नागाचे चित्र दिसल्याने उपस्थितांमध्ये मोठं कुतूहल निर्माण झालं. अनेकांनी या अनोख्या पतंगाचे फोटो काढले. काही जणांनी गुगलवर शोध घेतला असता हा दुर्मिळ ॲटलस मॉथ असल्याचं स्पष्ट झाले. यावेळी विद्यालयाच्या मुख्याध्यापिका व्ही ए पाटील यांनी एस एस पाटील यांनी विद्यार्थ्यांना या पतंगाविषयी माहिती दिली. त्यानंतर पांडुरंग नाझरे यांनी या पतंगाला शिराळा येथील वनविभागाच्या कार्यालयात नेले. तेथे वनरक्षक दत्तात्रय शिंदे, मोहन सुतार यांच्याकडे त्याला सुपूर्द करण्यात आले. वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी या दुर्मिळ जीवाला त्याच्या नैसर्गिक अधिवासात सुरक्षितपणे सोडून दिले. Bureau report, S B N Marathi, Shirala.